राज्यात ठिकठिकाणी राजकीय नेते छोट्या छोट्या मॅरेथॉन बैठका घेताना दिसून येत आहेत. याचं कारण येणाऱ्या निवडणुका या असून राज्यात चांगलंच राजकीय वातावरण तापलेलं पाहायला मिळत आहे. प्रत्येक ठिकाणी समीकरणं जुळवण्याचे प्रयत्न मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहेत. त्यात राज्यातील काही ठिकाणी राजकीय पक्षांना कोणतेही कष्ट न घेता उमेदवार मिळाला असून काही ठिकाणी उमेदवार आणि उमेदवारी याबाबत त्रिशंकू अवस्था निर्माण झाल्यात. आता रायगड जिल्हा सुद्धा मागे नाही. रायगड जिल्ह्याचे सध्याचे विद्यमान खासदार सुनील तटकरे असून या जागी भाजपने आपला उमेदवार जाहीर केलाय. परंतु रायगड जिल्ह्यामधील एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनतेच्या मनातील उमेदवार आम्ही देणार असं बोलल्यामुळं तिथे सुनील तटकरेच उमेदवार असणार असं गृहीत धरलं जाऊ लागलंय. त्यात या ठिकाणी शिंदे गटाने सुद्धा दावा केला असून यामुळे महायुतीमधील संवादामध्ये तारतम्य नसल्याचं या सगळ्या घडामोडींवरून समोर येत आहे. आता या सगळ्या गोष्टीतून नवीनच प्रकरण समोर आलंय. जर भाजपने आपला उमेदवार मागे घेतला आणि तटकरेंसाठी काम करावं लागलं तर आम्ही एक वेळेस पक्ष सोडू, परंतु तटकरेंना मतदान तर सोडाच, परंतु ते जिंकून येण्यासाठी मदतही करणार नसल्याचं भाजप कार्यकर्ते म्हणतात. तसेच अनेक रायगड जिल्ह्यातील भाजप पदाधिकाऱ्यांकडून आपल्या पदाचा राजीनामा देखील देण्यात आल्याचं वृत्त देखील हाती लागलंय. त्यामुळे येणाऱ्या काळात महायुतीमध्ये खडा पडण्याचं काम रायगडमधून होणार असल्याचं नाक्या नाक्यावर चर्चा होताना दिसते. शिवसेना आणि भाजप यांनी एकत्र येत दोन हजार एकोणीस साली त्यांचे उमेदवार असलेले अनंत गीते यांचा प्रचार केला होता. परंतु महायुतीचे उमेदवार अनंत गीते यांना पाडत राष्ट्रवादीचे सुनील तटकरे विजयी झाले होते. परंतु यावेळेला जे विरोधात होते तेच आता मांडीला मांडी लावून सत्तेत बसले असून कदाचित येणारी निवडणूक सुद्धा सोबत लढणार असल्याचं चित्र सध्या दिसतंय. परंतु राज्यामध्ये इतके राजकीय भूकंप मागील काही वर्षामध्ये घडलेत की यांची महायुती इथे तुटली तरी नवल वाटायला नको. त्यामुळे महायुती वर्सेस महाविकास आघाडी रायगडमध्ये लढणार की सुनील तटकरे विरुद्ध भाजप आणि महाविकास आघाडी असणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.